काँग्रेसला धक्क्यावर धक्के, शिंदेची भेट घेतली, काँग्रेसचा बडा नेता पक्षाला सोडचिठ्ठी देणार. सोलापुरातून मोठा राजकीय भूकंपाची बातमी समोर येते आहे. देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि त्यांच्या कन्या खासदार प्रणिती शिंदे यांना धक्का देणारीची मोठी बातमी समोर आली आहे. सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे काँग्रेसचे नेते तथा माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी मोठा निर्णय घेतला असल्याची चर्चा आहे. सिद्धराम म्हेत्रे यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. काँग्रेसला रामराम करत सिद्धराम म्हेत्रे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे सोलापुरात काँग्रेससाठी हा मोठा धक्का आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिद्धराम म्हेत्रे येत्या एकवीस मेला काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. विधानसभा निवडणुकीत एक लाख मतांच्या फरकाने पराभव झाल्याने ते नाराज होते. प्रणिती शिंदे किंवा माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे सोलापूर दौऱ्यावर आल्यास त्यांच्यासोबत माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे दिसत होते, पण त्यांनी आता शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना काँग्रेसला मोठा धक्का बसलाय.
सेनेत प्रवेश करताय, काय नेमकी कारण आहेत यामागची?
एकोणीसशे सत्तावन्नपासून म्हणजे माझ्या वडिलापासून जवळजवळ आजपर्यंत आम्ही कधी काँग्रेस पक्षाचं दुसरा विचार केला नव्हता. पण अलीकडच्या काळात हे दहा अकरा वर्षात जे राजकारण सुरू झालं, आम्हाला पण त्रास झाला, आमच्याबरोबर जे लोक आहेत त्यांना पण त्रास होऊ लागला. केवळ हे लोक एका विशिष्ट पक्षाचे आहेत म्हणून त्रास होऊ लागला, ते त्याला कुठंतरी लिमिट असते. मग आता याला कुठंतरी याला पर्याय काढावा लागणार आहे, कारण एवढं वर्ष लोकांनी सतत आम्हाला पाठिंबा दिला आहे, पद दिलं आहे, प्रतिष्ठा दिलं आहे. मग त्याच्यासाठी जर आपण काही नाही केलो, कुठं झगडलं नाही, लढलं नाही, योग्य व्यासपीठावर आपण ते विचार मांडलं नाही, आणि ते मांडण्यासाठी योग्य योग्य व्यासपीठ कुठलं आहे, योग्य व्यक्ती कोण आहेत, आपल्याला न्याय देणारे कोण आहेत, कुठला नेता आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो ह्या संकट काळामध्ये, ह्याचा सगळा विचार करून आम्ही आज निर्णय घेतलेला आहे.
कधी प्रवेश होणार आहे, कुणाच्या उपस्थितीत आपला प्रवेश होणार?
एकतीस तारखेला आदरणीय आपले राज्याचे माजी मुख्यमंत्री व आता सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथराव शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्येच अक्कलकोटमध्ये प्रवेश होणार आहे.
त्यांवरती खोटे केसेस वगैरे टाकतात, त्या खोटे खोट्या केसेस थांबवण्यासाठी तुम्ही शिंदे गटात पक्ष प्रवेश करा.
हा, मग साहजिकच आहे ना, आम-, आमच्या लोकांवर जर कोणी खोटे केस करत असेल, आम्ही सांगतो. आता सत्तेतला माणूस आहे, राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहिलेला माणूस आहे, त्यांनी फोन केला, बाबा खरं असलं तर करा, खोटं असलं तर करू नका. मग ते ऐकतात लोक, ते आम्ही सांगितलेलं ऐकत नाहीत आणि आमच्याकडनं कोण सांगायला राहिले नाही. आता
पक्षप्रवेशाबाबत प्रचंड गुप्तता पाळली गेली होती. कुठे चर्चेत तुम्ही आला नाही किंवा भेटताना सुद्धा अ, कोणाला माहिती दिली नाही या संदर्भात.
मी नेहमी भेटतो शिंदे साहेब का आता माझे दो माझे मी विधानसभेत त्यांच्याबरोबर वीस वर्ष आहेत, त्यांनी मी मिळून मी माझं माझं टेबल इकडं, त्यांचं ते टेबल तिकडं होतं विधानसभेत. तुम्ही बघितलं नाही वाटतं विधानसभेतलं हे सगळं ते.
साहेब, खरं तर अ, शिंदे साहेबांची अत्यंत निकटवर्ती आपण राहिलेला आहात.
साहेब, खरं तर तुम्हाला अ, पक्षाने
एका शिंदे साहेबांकडनं जाऊन दुसऱ्या शिंदे साहेबांकडे तुम्ही जात आहे. शिंदे साहेबांशी काही चर्चा झाली आहे का? सुशीलकुमार शिंदे साहेबांची काही चर्चा झाली आहे का?
ते शिंदे हे आडनाव आहे ना, बस की आता काय करायचं तुम्हाला बाकीचं? कुठं ना कुठं तरी शिंदेजवळच आहे ना मी.
बरोबरच आहे.
नाही, पण नाही, पण साहेब असं आहे की खरं तर तुम्हाला गृहराज्यमंत्री पद दिलं, तुम्ही जवळपास अनेक वेळा आमदार देखील राहिलेले आहात काँग्रेसकडून.
मग
असं असताना कुठेतरी आत्ताच्या काळामध्ये निष्ठा हा एक प्रकार आहे, त्या संदर्भात काय वाटतंय? अ, आपण निष्ठा अ, ती काँग्रेसवरची सोडली आहे का, असं काही म्हणावं?
माझं कोणाविरुद्ध तक्रार नाही म्हणून मी सुरुवातीला सांगितलं आहे. मी मा माझी बांधिलकी माझ्या तालुक्यातील जनतेशी, माझ्या लोकाशी आहे, माझ्या तालुक्याच्या विकास प्रश्नाशी आहे. मी ते त्याला कुठं जर छेद जात असेल तर मला निर्णय घ्यावा लागणार आहे, कारण ते लोकांनी पण काँग्रेसशी एकनिष्ठ राहून काँग्रेसला साथ दिलेली आहे आजपर्यंत. त्यांनी एक लाख मतदान घातलेत परवा, नाही असं नाही, पण त्या एक लाख लोकांवर अन्याय होता तर मी गप बसू का? मला काय आता समजा तुमच्या तुम्हाला चार तुम्हाला चार मुलं आहेत, तुम्हाला एक मुलगा तुमचा वात्राट निघाला, त्याला शेजारचं येऊन धू धू मारू लागला तर तुम्ही गप बसता का? त्याला काय तर करण्यासाठी दुसऱ्यांच्या कोणाचं दरात जाता की नाही? वाचवा तरी म्हणा किंवा जरा आपण सगळे मिळून मारून म्हणून जाता की नाही तुम्ही? असंच आहे ते.
Bureau report, S B N Marathi, Solapur.